बघा, सर्व विद्यार्थ्यांच्या गटात दोन छेद पाच मुली आहेत आणि यातील दोन छेद तीन मुलींना गणितात नव्वद टक्क्याच्या वर गुण मिळाले. जर छत्तीस मुलींनी नव्वद टक्क्याच्या वर गुण मिळवले असतील तर मुली नसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती असा प्रश्न विचारला. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. लेकरांनो, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये लेकरांनो खास करून ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकावरील प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. प्रश्न कुठलाही असू द्या, हे सर्व कशासाठी लेकरांनो, तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं हे सेवा. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं प्रश्नामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या गटात दोन छेद पाच मुली आहेत. ही जी माहिती दर्शवली दोन छेद पाच मुलींची, ही दर्शवलेली माहिती आम्हाला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. पैकी दोन छेद तीन मुलींना गणितात नव्वद टक्क्याच्या वर गुण मिळाले. दोन छेद म्हणजे या गटामध्ये असलेल्या मुलींची संख्या दोन छेद पाच आणि या दोन छेद पाच मुलींपैकी दोन छेद तीन मुलींना नव्वद टक्क्याच्या वर गुण मिळाले. कशात हो? गणित या विषयामध्ये. लक्ष द्या. आणि नव्वद टक्क्याच्या वर गुण मिळवणाऱ्या मुलींची संख्या सुद्धा दर्शवली छत्तीस. मग आम्ही असं म्हणू शकतो की हे दोन छेद तीन मुलींचं जे प्रमाण आहे ह्याच त्या छत्तीस मुली आहेत. ही जी बी काही माहिती दर्शवली लेकरांनो, या दर्शवलेल्या माहितीवरून त्या गटामध्ये असलेल्या मुली किती याचा शोध आम्हाला घेता येतो. कसा घ्यायचा? इथं गटातील एकूण मुली, गटातील एकूण मुली यांचा शोध कसा घ्यायचा? नव्वद टक्क्याच्या वर गुण मिळवणाऱ्या मुली आहेत दोनशे तीन आणि त्यांची संख्या सुद्धा दर्शवली छत्तीस. ही माहिती पर्याप्त आहे गटामध्ये मुली किती काढण्यासाठी. लक्ष द्या, छत्तीस मांडा आणि हे जे गुणोत्तर दर्शवलं याला उलट करा. हा भाग जेव्हा द्याल लेकरांनो तेव्हा अठरा न जातो, अठरा गुणीला तीन चोपन्न. काय? गटातील मुली, गटातील मुली. लक्ष द्या, आता या गटामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा जो काय गट आहे त्या गटामधील किंवा गटातील एकूण विद्यार्थी किती, एकूण विद्यार्थी किती याचा सुद्धा अंदाज हा अपूर्णांक आम्हाला देणार आहे. मुलींची संख्या चोपन्न आहे. गटातील एकूण विद्यार्थी किती हा अपूर्णांक फक्त गुणाकार व्यस्त करा, म्हणजे उलटा करा, पाच छेद दोन करा. हा भाग सत्तावीस ने गेला, सत्तावीस लेकरांनो लक्ष द्या, सत्तावीस गुणीला पाच, पाच सात पस्तीस, तीन पाच दोन्ही दहा तीन तेरा, एकशे पस्तीस विद्यार्थी गटात आहेत, गटात आहेत. आम्हाला मुली नसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या विचारली, अर्थात मुलांची संख्या विचारली. गटात असलेले एकूण, आता तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे, गटात असलेले एकूण विद्यार्थी एकशे पस्तीस पैकी चोपन्न ह्या गटातील मुली आहेत लेकरांनो. आणि ही वजाबाकी जेव्हा कराल तेव्हा एक्क्याऐंशी हे जे प्राप्त होणार उत्तर, हे उत्तर म्हणजे मुली नसलेले विद्यार्थी अर्थात मुले एक्क्याऐंशी हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.